कमला, ओ कमला, चाल ना मग शांताबाईची इथं, आज बिशीचे नंबर पडणार आहे ना, चाल ना. कमलाचे आहे ना असेच नाटक आहे, कधी बी पाहिलं ना हेच उशीर करते कुठं जायचं असलं की. शांताबाई घरी वाट पाहत असेल, तिच्या बाया पुरा जमा झाल्या असेल म्हटलं. हो ना व शिलू, तुला तर म्हटलं होतं मी ना राहू दे म्हणून कमलाले, आपस येत बशीन ते, आपण चाल म्हणून शांताबाईचे इथं. तू नाही ऐकलं माया, तुम्ही नाही म्हणे कमलाला घेऊन चाल म्हणे, कमलाला घेऊन चाल म्हणे. पाय बरं तिले किती आवाज दिले, आवाज दिला का तिने एक एक आवाज नाही दिला आणि बाहेरही नाही आली. कमला, ओ कमला, थांब माय बे, मी आवाज देतो. कमलाबाई, ओ कमलाबाई.
माय बाई व, हा तर चंद्रकलाचा आवाज आहे. चंद्रकला कायले एवढ्यानं वगारू राहिली माघारी, मला कायले आवाज देऊ राहिली, कायले बोलवू राहिली चंद्रकला मला? हो हो आली आली.
पाय व शिलू, असा आवाज द्यायला लागते तिले, तेव्हा तिला आवाज जाते. हो माय बे चंद्रकला, त्या आवाजात नाही दम आहे बाई ना, एका आवाजात तिला आवाज गेला नाही आली ते. मग नाही तर काय माय, तू आराम आराम आवाज देऊ राहिली, तिला कोणता आवाज जाते? तशीच ते बैरी आहे, तिला जवळ सहज तर ऐकू येत नाही बरोबर, दुरून आवाज दिलेला काय ऐकू येईल? चला हो माय, लवकर बोलवा तिले, चला तिथं बाया जमा झाल्या असेल, बिशीचे नंबर खुलणार आहे ना माया आज, चला ना. काय माय, या कमलाबाईला आवाज दिल्यावर बी नाही येऊ राहिली. अ कमलाबाई, ये ना हो माय, काय करू राहिली अंदर?
आली ना हो चंद्रकलाबाई, थांब ना, काय वगारू राहिली माय. ऐ माय बाई व, तुम्ही चौघीच्या चौघी कशा काय आल्या हो माय, काय काम होतं? काय माय चंद्रकलाबाई, किती जोरानं आवाज देऊ राहिली बाई ना तू. येऊ राहिली होती ना मी, कामात होती अंदर.
काय करू राहिली ती माय, काय कामात होती?
काही नाही व, आता सांगोड धुतली, साडी घालत होती, येऊच राहील ती मी.
काहून मी तुला किती वेळची आवाज देत होती, मग आवाज नाही आला तुला?
नाही बाई ना, ह्या चंद्रकलाबाईचा आवाज आला मला. काय माय बाई, मा पोरानं काय कर्ज करून ठेवलं बाई ना मा बोकांडीवर. मी राहता त्या कर्जावाल्या माणसाला पैसे द्यायचे आहे, त्याला कुठूनच द्यावं काही समजूच नाही राहिलं मला. तुम्ही कासाठी आल्या होता माय? चौघीच्या चौघी आल्या, काय काम होतं माझ्यासोबत एवढं अर्जंट?
का हो माय बाई, बोलली का हो तू?
काय बोलली का हो?
पाय हो माय, तूच तर आम्हाला सांगत होती म्हणे शांताबाईच्या इथं म्हणे बिशीचे नंबर खुलणार आहे म्हणे, आज बिशी पडणार आहे म्हणे, आज आपले आपल्याला जायचं नाही का शांताबाईच्या इथं? आज आज नाव द्यायचं आहे ना शांताबाईच्या इथं बिशीचे, चाल ना माय.
अई माय बाई, मग आता दिमागातूनच निघून गेलं हो. हो हो चला चला. ऐ माय बाई व, या बाया काय बोलू राहिल्या? बिशीचे नंबर खुलणार आहे म्हणते, कोणाची तर बिशी पडणार आहे माय? कोण आहे माय बाई शांताबाई? माय बाई मी ऐकतो या बाईच्या गोष्टी, आणि कुठं बिशी खुलू राहिली पाहतो माय बाई, मी माय नाव टाकून देतो, जवळचा नंबर खुलला तर खुलला माय, माय पुरं कर्ज निघून जाईल. मी ऐकतो याच्या गोष्टी.
ऐ माय बाई हो, आत्या का इथंच आहे का? शांता काकूच्या इथं गेले नाही काय बाय? काहून आत्या तुम्ही गेल्याच नाही का शांता काकूच्या इथं? इथंच आहे का अजून? हो हो संगीता, बस चाललोच आम्ही. आणि तू काय आली? घरी कोण आहे तर मग? नाही आता घरी कोणी नाही, मी दरवाजा लावून आलेली आहे. गोल्या शाळेत नाही गेला, त्याचे बाबा वावरात गेले, मामाजी वावरात नाही गेले, मग मी ना दरवाजा बंद केला आणि आले इकडे. मला शांता काकू म्हणे की बिशीचे नाव लिहायला येशील म्हणे संगीता, म्हणून शांता काकूचीच इथं चालली मी. हं, बरं बरं, आम्ही तिकडे चाललो, चल तू बी सोबत.
हो आत्या.
माय बाई, ह्या बाया चालल्या वाटते. कोण आहे शांताबाई? प- पाहतो माय बाई, मी जातो याच्या मागं मागं. का हो बाया हो, कुठं पडणार आहे हो बिशीचे नंबर? कोणाच्या इथं बिशी आहे सांगा ना माय मला बी.
माय बाई, कोण आहे वय मावशी? माहित नाही बाई ना कोण आहे, अशी कोणाची इथं पाहुणे आलेली. हो मावशी बाई, अं, आपली शांताबाई नाही का, शांताबाईची इथं बिशीचे नंबर पडणार आहे.
हो का हो माय, कुकडे आहे तिचं घर?
या दुसऱ्या गल्लीतच आहे.
हो का हो माय?
चल कमला लवकर चल बरं बाई ना.
हो शिलूबाई चाल.
राधा, चंद्रकला, चला हो शांताबाईच्या इथं, चला बरं लवकर. हो हो माय, चला चला, उशीर उराला आपल्याला. चल संगीता चल. वहीन पेन घेतला का?
नाही नाही, आहे ना शांता काकूच्या इथं, चला.
हो चला माय बाई.
माय बाई, ह्या बाया कुठं चालल्या? मी जातो माय बाई या बायाच्या मागं मागं. मी टाकतो माय बाई बिशीचा नंबर. लवकर खुलली तर खुलली माय एखादा नंबर माया. ऐ माय बाई, कुठं गेल्या हो? गेल्या बी माय बाई. चल चल माय बाई, लवकर लवकर जातो याच्या मागं. मला माहीत नाही माय शांताबाईचं घर कोणतं आहे तर. किती काळजीची आहे रंजना, राधा, चंद्रकला, कमला, विमला अजून आल्या नाही मायबाई. हां, यायले काही काळजी आहे का नाही या बायाले? मला म्हणत होत्या फक्त, शांताबाई तू बिशी टाक, शांताबाई तू बिशी टाक, बिशी चालू कर म्हणे तू, आम्ही अ, येतो म्हणे, बिशी चालू कर म्हणे तू, आम्ही येतो म्हणे. आता मी म्हटलं की आज आपल्याला बिशीचे नंबर खोलायचे आहे. एक बाई नाही आली मायबाई अजून. शांताबाई, विमला, मी आव ना मायबाई विमला, मी तर आली, मी किती काळजीची आहे. हो विमला, तू तर लयच काळजीची निघाली बाई ना, लय काळजीची आहे तू. मग नाही तर काय माय, पैशाची गोष्ट जिथं असते ना तिथं आपण काळजी नसता येतो बाप्पा. हो माय बाई, जशी बिशी टाकू राहिली म्हटलं तू सगळ्यात पहिले आली तू बिशी टाकायला, तशी सगळ्यात पहिले पैसे भरायला येत जाय म्हटलं. नाही तर मग पिलांटी लागते बरं, आणि तुला तर माहीत आहे मग पिलांटी दिली नाही तर मग मी तुला दाखवीन. हो ना हो शांताबाई, त्या गटासारखं नाही करीन मी, टाईम टू टाईम पैसे भरीन. कोणाला पिलांटी भरायचा शौक आला माय बाई इथं भरीन ना मी, भरीन बिशी. हो तेच म्हणून राहिली मग मी, मग म्हणशील सांगितलं नाही. नाही ना हो शांताबाई, तू का मला ओळखत नाही? माझ्या घर आहे ना इथं पक्का. हां, तू का मला ओळखत नाही अशी बोलू राहिली मा संगत? नाही, वळक्या गिळक्याची गोष्ट नाही आहे इथं, मी पिलांटी घेईन बाई, मी आता सांगू राहील तुले. हो ना हो शांताबाई, नाही तर गटासारखं करशील ना. नाही नाही, तसं नाही करत मी, तू टेन्शन नको घेऊ. मग ऐकून तू बिनफिकर राह. हो तेच म्हटलं मग मी ना. अरे प्रेम, तू तू कसा काय आला रे बाप्पा?
शांता मावशी, अं, मी सांगायला आलतो तुम्हाला, उद्या रिसेप्शनचा कार्यक्रम आहे म्हटलं घरी, येसान म्हटलं.
अरे हो रे, रिसेप्शन ठेवलं का? अरे वा, चांगलं काम केलं. अम, उद्या आहे ना? येईन ना उद्या येईन मी. मोहिनी कशी आहे तर?
मोहिनी चांगली आहे.
आणि आई बाबा, आई बाबाची तब्येत पाणी ठीक आहे?
हो शांता मावशी, सरच चांगली आहे घरी. उद्या येसान म्हटलं रिसेप्शनले.
हो हो रे, येईन येईन.
चला मग येतो मी, मला अजूक गावात मी सांगायचं आहे अजूक लोकांच्या घरी येतो मग मी.
बापा उभ्या उभ्या आला आणि उभ्या उभ्या चालला, बस ना चहा पाणी पे ना.
नाही नाही शांता मावशी, लय काम आहे ना घरी, आता उद्याचं रिसेप्शन आहे तर येईन ना कधी. हं.
हो येसान तर जोड्या नाही येसान बापा, मोहिनीला बी घेऊन येशील.
हो शांता मावशी, येईन ना.
तसा मी फोन करणारच होती तुम्हाला, जेवायला सांगणार होती मी दोघाईले. ये ना बस ना, चहा घे पे ना.
नाही नाही शांता मावशी, येतो मी, तुम्ही बी बिझी दिसू राहिला मला.
अरे हो रे बापा, हे आज बिशीचे नंबर खुलणार आहे माझ्या घरी, तर त्याच्यासाठी बाया आलेल्या आहे, अजून बाया येणार आहे.
हो का, बिशी खोलणार आहे का?
अरे बा, आम्ही बाया बायाची बिशी खोलणार आहोत.
असं असं, चांगलं आहे चांगलं आहे.
कायचं चांगलं आहे रे बाप्पा, टेन्शनचं काम आहे हे पुरं. हो बाप्पा, इले तर म्हटलं मी ना काही बिशीची मेंबरीन काही बनवू नको, लय टेन्शन असते, ऐकत नाही आहे माय. बाया म्हणते शांताबाई बिशी खोला तुम्ही, बिशी खोला तुम्ही, ऐकून घेते बाईचं हे. नाही उमाबाई, तशी गोष्ट नाही आहे. आता तेवढाच दोन पैसा जमा होते बायाचा, कोणती बाई चोरून चारून टाकते नवऱ्याच्या बिशी, तेवढेच बायाचे पैसे जमा होतात, जाऊ द्या ना, अं, होऊन जाते. पण त्या डोक्याला टेन्शन आहे ना, या बाईनं बिशी नाही भरली, त्या बाईनं बिशी नाही भरली, तेही मागं टेन्शन आहे ना. हो आहे थोडं टेन्शन, पण जाऊ द्या. काय हो उमाबाई, काय जर टेन्शन, जर बाईनं दोन तीन बायानं बिशी नाही भरली तर त्याचे पैसे तर शांताबाईला भेटते ना, पिलंटी नाही भेटत का शांताबाईला? मग शांताबाईला नाही भेटत त्याचे पैसे? त्या बाईची बिशी या बाईला नाही, इले नाही भरावं लागत. समोर ज्या बाईची बिशी खुलली त्या बाईले पैसे नाही द्यायला लागत का शांतीले? हां, मग ते स्वतःपासून भरते पैसे तर मग ते पैसे नाही घेईन का, पिलंटी नाही घेईन का? हो मग मी तेच म्हणत आहे, शांताबाईचा बी फायदा आहे त्याच्यात, नाही शांताबाई? हो व, तुला लय समजते फायद्याची गोष्ट, तुला समजाव बापा या फायद्याच्या गोष्टी.
अं, येतो मग मावशी मी.
अपाय माय बाई आला आणि चालला म्हणते. बरं ये मग प्रेम, आणि मोहिनीला घेऊन येशील आता?
हो हो.
तसा मी फोन करीनच म्हणा.
हो मावशी.
पाय शांताबाई, पता आहे काय बायाचा? पता नाही अजून.
आलो ना माय, आम्ही आलो ना.
हा माय बाई, एवढा उशीर कुठं लागला हो तुम्हाला? किती वेळची वाट पाहू आम्ही तुमची.
शांताबाई या कमलाबाईले बोल, कमलाबाईच्या ना उशीर झाला, कमलाबाईच्या इथं लय टाईम लागला आम्हाला.
काहून ना कमला, काहून एवढा उशीर लावला माय? तुला माहीत आहे ना बिशीचे नंबर टाकायचे आहे म्हणून यायला पाहिजे होतं ना तुम्ही लवकर, तू नसतं उठून उभं केलं माय बाई हे. हो ना शांताबाई, मी भुलूनच गेली होती बाई ना. संगीता आली का हो माय? संगीता बी आली का?
हो शांता काकू, आले ना मी.
नाही म्हटलं माय येतं का नाही येत. अं, बस तू, अं, तुला वहीन पेन आणून देतो मी, साऱ्या बाईचे बायाचे नावं लिहून घे आणि चिठ्ठ्या बनव.
हो काकू.
हो ना माय, माई सून नाही का प्रियंका, तिच्या ज्यानं लिहिणंच नाही होत माय, तो विवांश तिले लिहूच नाही देत, तो पोरगाला सतवते ना विवांश तिले, तिच्या ज्यानं काही होतच नाही लिहिणं, म्हणून म्हटलं की संगीताले तू येऊन जाशील म्हटलं नावं लिहायले बायाचे.
हो सांगत होती ते मला.
काहून हो माय, रंजनाबाई नाही आली का? हो माय, रंजना आलीच नाही.
नाही बाई, आम्हाला माहीत असतं आम्ही तिच्या घरी नसतो गेलो, तिला घेऊन आलो असतो. आम्हाला वाटलं माय ते तुझ्याच घरी असते हमेशा, म्हटलं अशीन आमच्या पहिले आली अशीन.
नाही नाही आलीच नाही ते.
फोन लाव ना मग शांताबाई.
हो व, लावला होता फोन, ते म्हणे रस्त्यातच आहो म्हणे, येऊच राहिली म्हणे. ते पाय माय बी आली, रंजनाबाई बी आली. आली का हो रंजना?
हो ना माय, चार पाच भाकरी टाकल्या आणि बेसन वरून दिलं. मा पोराला जायचं होतं ना माय वावरात नाही, आणि तू या देराला जायचं होतं, तर म्हणून अं, बनवल्या माय चार पाच भाकरी आणि थोडंसं बेसन वरलं आणि देऊन दिलं ताईले. काऊन काकू, जान्हवी नाही आहे का घरी? नाही ना माय, ते गेलेली आहे रक्षाबंधनले, आल झालंच नाही त्याचं अजून रक्षाबंधन, आलीच नाही ते. हो का? काऊन हो माय, तू नव्हती गेली का रक्षाबंधनले? नाही काकू, माया भाऊ आला होता रक्षाबंधनले, मी नव्हती गेली, आता दिवाळीला जाईन ना.
हां हां माय बाई, या रंजनासोबत कोणती बाई आहे हो नाही? हां अशीन कोणी ओळखीची असेल, नाही तर कोणी पाहुणे नसेल घरची. मी काय म्हणतो संगीता, घे वही पेन घे आणि सराईचे नावं लिही बरं आणि चिठ्ठ्या बनवून टाक, मग पटपट नंबर खोलून घेऊ, पाहू कोणाचा को- कितवा नंबर खुलते तर. हो काकू, बस त्या बाजूवर बस आणि सराईचे नाव लिहून घे. हो बाया हो, तुम्हाला जे जे नंबर टाकायचे आहे, नंबरामध्ये जे जे नाव टाकायचं आहे ते ते हिच्याजवळ लिहून द्या, हे सराईचे नाव लिहून घेते. हो शांताबाई. मी काय म्हणाली बाया हो, माझी गोष्ट कान खोलून ऐका, सराईले बिशी बरोबर टायमावर भरायची आहे बरं, टायमावर आणून द्यायची आहे शांताबाईले. एकानं बी जर बिशीचे पैसे नाही दिले ना तर पहा मग तुम्ही.
विमला, हे सरे तर पैसे भरतात बाईना, तू यस पाहिजे, तू तूच भरजो टायमावर पैसे. काय शांताबाई, मी तर ऐकून बोल राहिली आणि तुम्हालाच बोल राहिली बाईना. हो हो विमलाबाई, नाही तर गटासारखं करशील माय, पैसे डुबवशील. इथं डुबत नसतात बरं पैसे, पैसे नाही डुबत, पिल्लँटी लागते उलटी पैशाची, पिल्लँटी द्या लागेल मग. नाही हो माय, एक बार काय केलं तर तुम्ही तर माय नावच डॅमेज करून टाकलं पुरं. विमलाबाई पैसे नाही देत, विमलाबाई पैसे नाही देत. देतो ना माय, मी भरतो ना पैसे. चला चला, टाईमपास नका करू, लवकर लवकर नाव लिहून घ्या. बाई संगीता, लिहून घे सरायचे नाव. हो काकू. बाय हो, एक एक करून सांगा सरायचे नाव, कोणते नाव टाकायचे आहेत तर. संगीता, पहिले माय नाव लिही, अं, विवांश नावानं बिशी आहे माईवाली, विवांशली. हो काकू. मायवल्ली कमला नावानं.
माई चंद्रकला, माई राधा,
माई विमला खरे बोले.
मी तर मग पोरीच्या नावानं टाकतो माय. माई लिहिशील माय अं, पिंकी नावानं. माय लिही माय नाव कृष्णा.
माई ली माय धुरपताबाई.
उमाबाई, तुम्ही नाही टाकत का एखादा नंबर?
नाही हो माय, मी कुठं टाकू नंबर? मी पहिली पाहुणी नाही या गावातली. हां, आज आऊ उद्या चालली मा घरी, मी कुठं नंबर टाकू माय? मी नाही टाकत, तुम्हीच टाका बापा पेशी. बस झाले, एवढंच नंबर आहे ना, एवढंच लोक आहे ना? हो हो शांताबाई, झाले, सराईचे नाव लिहून झाले.
नाही बाई, मला चंद्रभागाबाईनं सांगितलं होतं माय, माय नाव लिहून देशील म्हणे, मी वावरात चालली म्हणे. माय चंद्रभागा बिली ते गेली वावरात नाही, ते म्हणे मी येईन म्हणे, तर माया नाव टाकून देशील म्हणे बिशीमध्ये, आणि पाहिशील म्हणे कितवा नंबर खुलते तर.
हो माय बाई, चंद्रभागाबाईले तर विसरलोच बापा, तेही म्हणे मला की माय नाव टाकशील म्हणे बिशीत. चंद्रभागाबाई लिव ली.
शांताबाई, हे आपली पंचुपलाबाईची सून नाही का मोठीवाली सुप्रिया, ते म्हणे बिशी खुलू राहिली तर माया बी नंबर टाकून देसान म्हणे, माम सासूच्या लपून म्हणे मी पण बिशी टाकतो म्हणे, तर तिचंही नाव लिहून घेशील माय.
माय बाई व कोणते पंचफुलाबाईची सून, त्याला का पैशाची कमी आहे माय बाई?
नाही, पैशाची कमी नाही आहे, पण असते लपून छिपून बिशी टाकतात. आता याच्यातल्या अर्ध्या बाया तर लपून छिपून बिशी टाकत असेल नवऱ्याच्या. हां, लिहून घे ना माय नाव.
मी काय म्हणतो संगीता, सुप्रिया नावानं बी एक नंबर लिही.
हो शांता काकू.
घ्या माय, कोण उचलते चिठ्ठी सांगा पहिले.
शांताबाई, मीच उचलतो ना चिठ्ठी.
उचल मग लवकर.
माय बाई, याच्यातली कोणती अशी ना मा नावाची चिठ्ठी, कोणती उचलू हो माय?
उचल ना माय, कोणती उचल ना, एक चिठ्ठी उचल.
हो ना शांताबाई, उचलतो ना.
<laughs> मला माहीत आहे, मला माहीत आहे चंद्रकलाबाई विचार करू राहिली की तिच्या नावाची कोणती चिठ्ठी आहे. असू दे ना माय, कोणाच्याही नावाची उचल ना, जे नशिबात होईन ते होईन. ज्याच्या नशिबात पहिले नंबर खुलाचा असेल त्याच्या न त्याच्या नावाचा खुलीन पहिले नंबर. काय माहिती त्याच्यात, उचल ना कोणती एक चिठ्ठी.
हो हो उचलतो. घे शांताबाई, हे घे चिठ्ठी, उचलली एक.
हो दे दे, घे बरं, पाय बरं संगीता, कोणाच्या नावाची आहे ते चिठ्ठी.
हो काकू, पाहतो कोणाच्या नावाची खुलली तर. काकू, पहिला नंबर धुरपताबाईच्या नावानं खुलला बा.
ऐ माय बाई व, धुरपताबाई कोण आहे वा माय? पहिल्यांदा नाव ऐकलं माय बाई मी ना. ऐ माय बाई व, मा नंबर खुल्ला हो माय, मा नंबर खुल्ला. माझं नाव आहे धुरपताबाई, मा नंबर खुल्ला पहिला. तुमचं नाव आहे का धुरपताबाई? हो हो. माय बाई रंजना, तुला कोण्या बाईला आणलं व? तिचा नंबर पहिला खुल्ला बाई ना, तू रिश्तेदार आहे का कोणी?
माय बाई शांताबाई, काय बोलू राहिली हो? माय कोण रिश्तेदार हो माय? माय कायची रिश्तेदार? मी तर ओळखती नाही त्या बाईले. मला वाटलं असेल तुझ्या ओळखीची, नाही तर कोणाच्या ओळखीची, मा ओळखीची नाही माय.
माय बाई व कोण आहे हो मग माय बाई ही बाई? आणि लगे पहिलाच नंबर खुल्ला बाई हिचा तर.
बाई कोण आहे हो धुरपताबाई? कोणाचा खुल्ला हो माय पहिला नंबर?
माय बाई हे दुर्पता बाई कोण आहे हो माय? हिचा पहिला नंबर खुल्ला, मायाने खुल्ला पहिला नंबर आणि हिचा खुल्ला. माय नशीब तर किती चांगला आहे, माय कुठेही पहिलाच नंबर खुलते. मायाने खुल्ला आणि हिचा कसा काय खुल्ला?
नाही बाई कोण आहे हो काकू तुम्ही? पहिल्यांदा पाहिलं बाप्पा तुम्हाला आम्ही ना, आणि तुम्ही लगे बिशीचा नंबर टाकला आणि तुमचा पहिला खुल्ला. कोण आहे बाप्पा, कुठं राहता तुम्ही? नाही बाई हे तर तेच काकू आहे आपल्याला कमलाच्या घराजवळ भेटली होती. म्हणे की कुठं बिशी खुलते म्हणे काय म्हणे, आपल्या गोष्टी ऐकत होती माई. बिशीच्या बिशीचे नंबर खुलते म्हटलं तर आज खुलणार आहे म्हटलं शांताबाईच्या इथं, तर ही गोष्ट ऐकत होती बा. मला म्हणे शांताबाईचं घर कुठं आहे म्हणे, कुठं खुलणार आहे म्हणे बिशी, अशी विचारत होती बा. हे बाई कोण आहे तर? कोण आहे मावशी तुम्ही?
मी धुरपता बाई आहे.
अहो माय शांताबाई, इले ओळखत नाही आणि पाळकत नाही, हिचा पहिला नंबर खुलला बाई ना, आता कसं हो?
हो बाई ना, मला टेन्शन आलं आता, ओळखीची बी नाही आहे.
हो ना, तेच तर म्हणून राहिली मी.
हो माय, आता नंबर खुल्ला तर आता बिशीत द्या लागेल तिले.
बाई काही बोलतं का हो शांताबाई? हां पहिला नंबर खुलला आणि तिला बिशी द्या लागेल म्हणतं, आणि तिनं पहिला नंबर घेऊन घेतला आणि पाहून गेली, तर मग कोण भरीन तिचे पैसे? तुला भरा लागेल पुरे तिचे पैसे धुरपताबाईचे, कोण आहे आणि कोण नाही तर.
हो बाई ना, हेही बरोबर बोलू राहिली तू. माय ना धुरपत आहे, मी बाजूच्या गावात नाही राहतो.
नाही बाई मावशी, तुम्ही बाजूच्या गावात नाही राहता नाही तर कसं काय आला माय बाई बिशी टाकायला? हे आमच्या एटातल्या बाया बायाची बिशी आहे बाप्पा, आणि तुम्ही कसं काय आला लगे?
नाही हो, मी चालली होती, तुम्ही बोलत होत्या तर मग मी नाही ऐकलं. म्हटलं मी टाकतो बिशी, मला टाकायची आहे म्हणून मी टाकली बाई ना. मला काय माहीत होतं माय, मग पहिलाच नंबर खुलीन म्हणून. चल माय बाई, बरं झालं मग पहिलाच नंबर खुलला. ओ बाई कुठं पहिला नंबर खुलला? हे आमच्या गावातली बिशी आहे म्हटलं. आम्ही गावातल्या गावातल्या बाया बिशी टाकत आहोत. तुम्ही कुठं बापा वैकीच्या ना पायकीच्या? माय बाई काय त्याच्यात वैकीच्या ना पायकीच्या? मग नंबर खुलला, पहिला नंबर खुलला, मला तर लागेनच मग नंबर. मी टाकतो ना बिशी, पैसे भरायला तयार आहो ना मी.
हो मावशी, पण तुम्हाला ओळखत नाही ना आम्ही.
काय वळखत नाही म्हणता हो बाया हो तुम्ही? सांगितलं ना तुम्हाला माझं नाव धुरपत आहे म्हणून.
हो मावशी, तुमचं नाव अशीन धुरपता, आम्ही नाही नाही म्हणत, पण हे आमच्या गावातल्या गावातल्या बायांची बिशी आहे. आम्ही आजूबाजूच्या बाया आपसातमध्ये मैत्रिणी आम्ही आम्ही अशीच बिशी टाकलेली आहे. आम्ही तुम्हाला ओळखत नाही. आम्ही तुमचा नंबर कसा काय घ्यावा आणि तुम्हाला पहिलाच नंबर खुल्ला बा. तुमचा मंदामध्ये किंवा आखरीमध्ये खुल्ला असता तर अलग गोष्ट असती. तुमचा पहिलाच नंबर खुल्ला, तुम्ही ना बिशीचे पैसे घेतल्या आणि गायब झाल्या तर आम्ही काय करणार त्याच्यामध्ये?
नाही ना माय, गायब नाही होत मी. मी काय गायब होऊ, इथं बाजूच्याच गावात नाही राहतो.
हो राहता तुम्ही, तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही ना टाकायलाच नव्हती पाहिजे बिशी, विचारायला पाहिजे होतं आम्हाला. आम्ही अशाच मैत्रिणी मैत्रिणी चार पाच बाया बिशी टाकू राहिलो, आमची अशीच घरगुती बिशी आहे, तुमची नाही घेऊ शकत आम्ही.
ऐ माय बाई व हां माया पहिला नंबर खुल्ला तर तुमची सराईची जीवार राहिली का? तुमची जाऊ राहिली का सराईची? हां म्हणता की बिशी नाही देत, नसं नाही देत, तसं नाही देत. मी तुम्हाला सांगितलं ना मी भरायला तयार आहो म्हणून बिशी. कायले तरी तुम्ही मला बिशी नाही देऊ राहिल्या? माया पहिला नंबर खुल्ला म्हणून जाऊ राहिले का तुमची सराईची? नाही नाही मावशीबाई, तशी गोष्ट नाही आहे, पण आम्ही कसं काय घ्या बा तुमची बिशी? हां आम्ही कसा काय विश्वास करा? तुम्ही आमच्या गावातल्या बी आहे नाही काही नाही. आम्हाला काय माहिती की तुम्ही पैसे घेऊन गायब नाही होसान म्हणून. तुम्ही ना पैसे घेतले आणि गायब झाला तर मग आम्ही काय करावं बापा, काय करावं आम्ही? तुम्हाला म्हटलं ना मी ना भरीन म्हणून बिशी.
हो ना मावशी, तुम्ही समजून नाही राहिले आमची गोष्ट, तुम्ही नाही समजू राहिले. आता तुमचा पहिलाच नंबर खुलला, याच हप्त्यात नाही तुम्हाला बीशी भेटीन. आणि मग जर तुम्ही ना एक दोन हप्ते बीशीचे पैसे भरले आणि मग गायब झाल्या तर आम्ही कुठं ढूंढावा तुम्हाला, कुठं ढूंढत फिरा?
काही फिरायची गरज नाही आहे, मी इथंच आणून देतो माझे पैसे. ते काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी माय पाहिन, माय बिशीचे पैसे मला द्या.
हो शांताबाई, तू समजून सांग ना माझ्या बाईले काही.
हो मावशी, बरोबर म्हणत आहे या बाया, बरोबर म्हणत आहे. तुम्ही आता पैसे अ, घेऊन चालल्या जाशान आणि मग तुम्ही बिशी नाही भरसान तर आम्ही कुठं ढूंढाव बापा तुम्हाला? नाही नाही, तुमचा नंबर नाही घेऊ शकत आम्ही, नाही घेऊ शकत तुमचा नंबर. अशा कशाला नंबर नाही घेसान हो तुम्ही? हां, मग तुम्ही तर हराम झाल्या. माया पहिला नंबर खुल्ला तुम्हाला देऊ नाही राहिल्या आणि आखरी खुल्ला असता तर दिलं असतं म्हणते. असं थोडं ना चालत असते. माया पहिला खुल्ला नंबर मी पहिलाच घेईन. मी माझ्या बिशीचे पैसे आणून देतो. किती किती आहे, काय रुपये हप्ता आहे तुमचा मला सांगा. आत्ता भरतो पैसे, आत्ता देतो तुम्हाला. नाही नाही मावशी, तुमचे पैसेही नाही पाहिजे आम्हाला आणि तुमचा नंबरही आम्ही घेऊ नाही शकत. असा कसा नाही घेऊ शकत हो? हां, असा कसा नाही घेत नंबर? मावशी, तुम्हाला ओळखत नाही आम्ही, कसा घ्यावा तुमचा नंबर? हां, आणि तुम्हाला कसे काय द्यावं आम्ही पैसे? सांगितलं ना तुम्हाला नाव माझ्या धुरपता आहे म्हणून. धुरपता नाव आहे माझ्या, धुरपता. मी गोनापूरची आहो. गोनापूरमध्ये कोणाला विचारा धुरपताबाई कुठं आहे, सर माझ्या घर सांगते तुम्हाला. हां, तिथं प्रसिद्ध आहो म्हटलं मी गोनापूरमध्ये. हो मावशी, पण हे गोनापूर नाही, हे हंगामापूर आहे. हंगामापूर असो का गोनापूर असो, मला काही नाही करावं लागत. मला तुम्ही माझा नंबर आहे, माझ्या नंबरचे पैसे मला देऊन द्या आणि हर हप्त्याला मी बीशी बरोबर टायमावर भरेन. सा काय सांगा बा या बुढीले, काही समजून नाही राहिलं मला तर. काही समजा गिमजाची गोष्ट नाही आहे, माझा नंबर आहे, मला देऊन द्या.
शांताबाई कशी रगदिलीनं बोलू राहिली आहे.
जाऊ दे, बोलू दे, मला बोलू दे तिच्यासोबत. धुरपता मावशी, कोणाच्या घरी आल्या होत्या तुम्ही? कोणाच्या घरी आल्या होत्या? इथं साहेबराव राहते, साहेबराव. त्या साहेबरावपासून मग पोरानं व्याजानं पैसे घेतले होते, त्या पैशाचं व्याजच भरायला आली होती मी. कोणते आपले साहेबराव भाऊ ना, ते ओळखतात का तुम्हाला? हो हो ओळखतात, आमच्या पुऱ्या खानदानीला ओळखतात ते. तुम्हाला कसं तसं विसरलं का? खानदानी लोक आम्ही, आमचं स्वतःचं घर आहे गोनापुरात. बरं, हप्त्याच्या हप्ते पैसे आणून देसान बरोबर टायमावर? हो हो, ते फिकर नका करू तुम्ही. बरं, नियमानं पैसे आणून देसान हप्त्याच्या हप्त्या? हो हो, आणून देईन ना बाई. ना मला पैशाची लय गरज आहे हो. मा पोरानं पुरं कर्ज करून ठेवलं मा उरावर आणि आता ते मला भरा लागत आहे, त्याचं व्याज भरा लागत आहे बोले. जर हा माया पहिलेच नंबर खुल्ला, जर हे बीशीचे पैसे मला भेटले तर जे बी व्याजानं घेतलेले आहे ते पैसे सगळे भरून देईन मी आणि मग व्याज काही द्या नाही लागेन. वावरात कामाला जावं लागते आणि कामाला जाऊन व्याजाचे पैसे द्यावं लागते हो. म्हणून मला असं वाटलं होतं की भेटला पाहिजे मला हा नंबर. बरं ठीक आहे, अं, तुमचं फोन नंबर आणि ॲड्रेस मला देऊन द्या आणि उद- आणून द्या मग मला पैसे तुम्ही. अं, हप्त्याच्या हप्त्या पैसे आणून देत जा बीशीचे, घेऊन घ्या तुम्ही मग बीशीचा नंबर.
पण शांताबाई व एक नाही ना पायक नाही काही नाही, आणि कशी काय घेतो मग इले बिशीमध्ये आणि पहिलाच नंबर खुल्ला आणि कशी काय देतो माहिती तिले?
म्हणते ना ते बाई हप्त्याच्या हप्ते आणून देईन म्हणते आणि गोनापूरमध्ये घर बी आहे म्हणते आणि ते आपले व्याजानं पैसे देतात ते भाऊ बी ओळखतात नाही इले. अन् त्याच्यापासून ॲड्रेस गिड्रेस घेऊन घेऊ मग आपण यायचा. काय त्याच्यात नाही, पहिले विचारपूस करू पुरी, यायचं घर पाहू आपण गोनापूरमध्ये जाऊन कुठं आहे काय आहे आणि मग आपण बिशीचा नंबर देऊन देऊ, व्याजानं पैसे घेतलेले आहे म्हणते. कोणाचीही मजबुरी जाणार नाही. पाय माय बी शांताबाई, तू या रिस्कवर दे बाई. आम आमचं तर काही नाही, आम्ही तर तुलेच पैसे मागू माय बिशीचे, आम्ही नाही भरू या बाईची बिशी गिशी. नाही वा, मीच भरीन, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हो शांते, बरोबर आहे तुया. मग आज जाऊ आपण दोघी तिघी आणि पाहून या बाईचं घर कुठं आहे तर गोनापुरात. ठीक आहे ना, कधी या तुम्ही, कधी या.